जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेअर बाजारात मोठी घसरण दिसून आली. भारतातील निफ्टी पन्नास निर्देशांक तीन पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के घसरून बावीस हजार तीस पूर्णांक पंचवीसवर, तर सेन्सेक्स तीन पूर्णांक बहात्तर टक्के घसरून बहात्तर हजार सहाशे पूर्णांक त्रेपन्नवर बंद झाला. जपानच्या निक्की दोनशे पंचवीस निर्देशकात सहा पूर्णांक पाच टक्के घसरण झाली आहे, तर आशियाई एम एस सी आय निर्देशकात सहा पूर्णांक आठ टक्के घसरण नोंदवली गेली. अमेरिकेतील डाव जोन्स आणि एन एस डी क्यू निर्देशकातही अनुक्रमे दोन पूर्णांक नऊ टक्के आणि तीन पूर्णांक दोन टक्के घसरण झाली. या घसरणीमागे अमेरिकेच्या नवीन आयात शुल्क, मंदीची भीती आणि जागतिक व्यापारातील अस्थिरता हे प्रमुख कारण आहेत. गुंतवणूकदारांमध्ये भीतीचं वातावरण असून सुरक्षित गुंतवणुकीकडे वळण्याचं प्रमाण वाढलं आहे. आजच्या बाजारातील या घसरणीमुळे गुंतवणूकदारांनी विवेकबुद्धीने आणि धैर्याने निर्णय घेणं आवश्यक आहे. बाजारातील अनिश्चिततेच्या काळात दीर्घकालीन गुंतवणुकीकडे लक्ष देणं आणि बाजारातील चढउतारांपासून दूर राहणं हे उचित ठरेल.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.